तर मित्रांनो, आज मी तुम्हाला भारतातला पहिला मिनी ट्रक जो की असणार आहे इलेक्ट्रिकमध्ये आणि ह्या मिनी ट्रकसोबत तुम्हाला भेटते 1000 किलोचा पेलोड. मित्रांनो, गाडी आहे the one and only Tata Ace EV 1000. Yes मित्रांनो, टाटा एस EV जर पाहिली तर आधी आपण 600 किलोच्या पेलोडसोबत नक्कीच पाहिलेलं असेल, पण आता हे नवीन व्हेरियंट जर पाहिलं तर टाटा मोटर्सने लॉन्च केलेले आहे भारतीय मार्केटमध्ये आणि याचं नाव जर पाहिलं ते असणार आहे एस EV 1000 आणि ह्या गाडीसोबत तुम्हाला पेलोड भेटतो 1000 किलोचा. आणि ही जी गाडी आहे ना, ही तुम्ही भरपूर ठिकाणी वापरू शकता. म्हणजेच पेंट असेल, लुब्रिकंट्स असेल, मिल्क आणि डेअरी प्रोडक्ट्स, त्याचसोबत LPG जे आपले घरापर्यंत येतात त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही गाडी नक्कीच वापरू शकता. ह्या गाडीसोबत रेंज भेटते तुम्हाला 161 किलोमीटरची. तर आज आपण टाटा मोटरच्या पंतनगर, जो की उत्तराखंड या ठिकाणी हा प्लांट आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत आणि या ठिकाणी या गाडी टेस्ट ट्रॅकवरती चालवणार आहोत. आणि टेस्ट ट्रॅकवरती चालवत असताना या गाडीसोबत एक्सपिरियन्स कसा आहे हे देखील आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, टेस्ट ट्रॅकवरती गाडी चालवत असताना आम्हाला जो अनुभव हा नक्कीच चांगला आला. या गाडीचं जे स्टेअरिंग आहे ना, हे स्टेअरिंग पहिल्यापेक्षा लाईट झालेलं आहे. त्यामुळे मेकॅनिकल स्टेअरिंग असून देखील जो चालवण्याचा एक्सपिरियन्स आहे ना, हा नक्कीच तुम्हाला या गाडीमध्ये चांगला भेटतो. त्याचसोबत ह्या गाडीमध्ये ड्राईव्ह मोड सिलेक्टर देण्यात आलेले आहे आणि याच्या थ्रू तुम्ही गाडी एकदम पीस ऑफ माइंडने चालवू शकता. आणि खाली जर आपण पाहिलं तर गाडीमध्ये ब्रेक आणि ॲक्सलरेशन जे आहे ते देण्यात आलेले आहे. कुठलाही क्लच गाडीमध्ये नसणार आहे. त्यामुळे गाडी आहे ना एकदम परफेक्टली तुम्ही सिटी एरियामध्ये भरपूर असं ट्रॅफिक आहे तर अशा ठिकाणी सुद्धा एकदम परफेक्टली चालू शकता आणि ड्रायव्हर आहे ना एकदम पीस ऑफ माइंडने गाडी ही चालू शकतो. गाडीचं इंटिरियर जर पाहिलं ना, हे देखील स्पेशियस आहे. जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा सुद्धा तुम्हाला एकदम इन्फॉर्मेशन तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकता. तर मित्रांनो, ही गाडी आपण टेस्ट ट्रॅकवरती चालवली आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स जर पाहिला ना तो देखील नक्कीच चांगला होता. आता गाडीबद्दल आपण अजून देखील व्हिडिओच्या पुढे माहिती घेऊया. टाटा एस EV जर पाहिली, 2 वर्षापूर्वी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली होती. गाडीला भरपूर असा रिस्पॉन्स राहिला, कारण की मागच्या 19 वर्षापासून जर पाहिलं तर ही गाडी भारतीय रोडवरती राज करत आहे. आणि 2 वर्षापूर्वी टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकलने ह्या गाडीचं इलेक्ट्रिक व्हर्जन देखील भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलं. पण आता त्या व्हर्जनमध्ये जर पाहिलं तर जो पेलोड होता हा तुम्हाला 600 किलोच्या आसपास जो आहे तो पेलोड भेटत होता. आणि त्यानंतर हळूहळू टेक्नॉलॉजी जशी वाढत आहे, सॉफ्टवेअर अपग्रेडनुसार टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने टाटा एस EV जर पाहिली आता 1 टन पेलोड म्हणजेच 1000 किलोच्या पेलोडसोबत लॉन्च केलेली आहे. बॅटरी पॅक तोच आहे, त्याचसोबत रेंज देखील वाढलेली आहे. 161 किलोमीटर जी सर्टिफाईड रेंज आहे ही तुम्हाला टाटा एस सोबत मिळून जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे टाटा एस EV 1000बद्दल. बाकी फ्रंट जर पाहिलं तर गाडीमध्ये जर पाहिलं ना, फ्रंट जो लुक आहे हा तुम्हाला सेम आत्ता सध्या जी न्यू जनरेशन टाटा एस आहे ना त्याप्रमाणे पाहायला भेटतो. त्यानंतर मित्रांनो, ही गाडी ज्या गोष्टीसाठी वापरली जाते तर मागचा डेक एरिया. आता डेक एरिया जर पाहिलं ना, हा देखील तुम्हाला 1 टनच्या पेलोड जसे आहे त्याप्रमाणे 7.2 फीट पूर्णपणे लेंथ भेटून जाते. विड्थ जर पाहिली ती भेटते तुम्हाला 4 फूट 9 इंची. त्याचसोबत जसा तुमचा युजेस असणार आहे त्यानुसार तुम्ही ही गाडी नक्कीच वापरू शकता. आता ह्या गाडीमध्ये 1 टन पेलोड आलेला आहे, तर 1000 किलोचा जो पेलोड आहे याच्यामध्ये तुम्हाला सस्पेन्शनमध्ये ना बेसिकली चांगलं जे काम आहे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सस्पेन्शनमध्ये तुम्ही जर विचार केला तर पाट्यांचा जो यूज आहे हा देखील झालेला आहे. त्यामुळे ओव्हरऑल जो लोड कॅरी करण्याची कॅपॅसिटी नाही ह्या गाडीची नक्कीच चांगली होऊन जाते. रिअर साईडने गाडीचा जर लुक पाहिला तर हा जो फाळका आहे हा तुम्ही खाली पाडू शकता. इथे लॉकिंग सिस्टीम जी देण्यात आलेली आहे. ओव्हरऑल लुक, स्पेअर व्हील तुम्हाला नक्कीच मिळून जातं. त्यानंतर रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला ॲज नॉर्म्स आहे, सो ते देखील या ठिकाणी नक्कीच मिळून जातात. बरं, आता गाडी आहे इलेक्ट्रिकमध्ये, त्यामुळे चार्जिंगचे ऑप्शन नक्कीच महत्त्वाचे आहे. तर इथे जर पाहिलं तर लॉक सिस्टीम देण्यात आलेली आहे. इथनं तुम्ही आपला जो घरी चार्जर असतो 15 अँपिअरचा, सो तिथनं तुम्ही रेग्युलर जो चार्ज आहे हा करू शकता 3 पॉईंट जो आपला कनेक्टर असतो त्याच्या थ्रू, आणि त्याच्या थ्रू गाडी 7 ते 8 तासामध्ये फुल चार्ज होऊन जाते. आणि त्यानंतर जो DC fast चार्जिंगचा ऑप्शन आहे हा सुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. तुम्ही जर DC fast चार्जरला ही गाडी कनेक्ट केली तर एक साधारणतः 105 मिनिटामध्ये ही गाडी पूर्णपणे चार्ज देखील होऊन जाते. सो DC fast charging असल्यामुळे ना जर तुम्हाला लॉंग डिस्टन्स कव्हर करायचा असेल आणि त्या लॉंग डिस्टन्सला DC fast charger असेल तर नक्कीच तुम्ही तो डिस्टन्स देखील चांगल्या प्रकारे कव्हर करू शकता. बॅटरी पॅक जर पाहिला तर 21.3 किलोवॅटचा बॅटरी पॅक तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो, जो की आधी जी टाटा एस आहे ना त्याप्रमाणेच बॅटरी पॅक आहे, बट काही सॉफ्टवेअर चेंजेस, सॉफ्टवेअर अपग्रेड आणि सस्पेन्शनमध्ये जे काम केलेलं आहे ना त्याच्यामुळे गाडीचा पेलोड देखील वाढलेला आहे आणि प्लस रेंज देखील वाढलेली आहे. त्याचसोबत बॅटरी जी आहे गाडीची त्याच्यासोबत टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकल तुम्हाला 7 वर्षाची वॉरंटी देखील देते, जे की माझ्या मते ही गाडी जर पाहिली तर आत्ता जी लॉन्च करण्यात आली त्याच्यामध्ये तुम्हाला वॉरंटी पॅकेज देखील नक्कीच चांगलं मिळून जातं. गाडीच्या इंटिरियरमध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर इंटिरियर हे देखील तुम्हाला बऱ्यापैकी फीचर लोडेड भेटतं. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर स्टेअरिंग व्हील साधं आहे, बट याच्यामध्ये देखील टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकलने काम केलेलं आहे, त्यामुळे स्टेअरिंग जर पाहिलं ते देखील स्मूथ झालेलं आहे. आता ही गाडी जर पाहिली इलेक्ट्रिकमध्ये, त्यामुळे इथे जर पाहिलं ब्रेक आणि रेस पॅडल तुम्हाला ॲक्सलरेशनसाठी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर सिटीमध्ये ही गाडी चालवत असाल ना तर ट्रॅफिक असेल किंवा हायवेजवरती देखील तुम्ही गाडी चालवत असाल तरी देखील तुम्ही एकदम व्यवस्थित गाडी चालवू शकता. बाकी कंट्रोल वगैरे जर पाहिले ते देखील तुमच्या एकदम इझी आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला गाडीचा ना तो देखील तुम्हाला बऱ्यापैकी मोस्ट ॲडव्हान्स मिळून जातो. बॅटरी पर्सेंटेज किती आहे, त्यानंतर डिस्टन्स टू एम्प्टी असेल, ट्रिप एचा जो ऑप्शन आहे हा देखील तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ट्रिप बीचा देखील ऑप्शन आहे. सो नॉर्मली तुम्ही जसं तुमचा डिस्टन्स कव्हर करायचं आहे त्यानुसार व्यवस्थित मॅनेजमेंट देखील करू शकता. 5 व्होल्टचा USB fast charging देखील या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाते. त्यासोबत हेडलॅम्प जे लेवल आहेत ते तुम्ही सेट करू शकता. काही म्युझिक सिस्टम वगैरे तुम्हाला गाडीमध्ये बसवायची असेल त्याच्यासाठी सुद्धा जागा जी आहे ते डेडिकेटेड देण्यात आलेली आहे. ग्लव बॉक्स आहे, प्लस इथे जर पाहिलं ड्राईव्ह सिलेक्टर देण्यात आलेलं आहे. सो त्याच्या थ्रू तुम्ही R N D असे जे मोड आहेत ते या ठिकाणी नक्कीच पाहू शकता. आणि गाडी चालवण्यासाठी जर पाहिलं ती देखील एकदम इझी आहे. 2 व्यक्ती या ठिकाणी बसू शकतात. त्यानंतर जे सीटमध्ये लेदर अपहोल्स्ट्री आहे ती यूज झालेली आहे. प्लस सीट बेल्टचा देखील जो यूज आहे या ठिकाणी सेफ्टी सोल्युशन झालेला आहे.
रिअर व्ह्यू मिरर जर पाहिला तो असा काय देण्यात आलेला आहे, जे की मागच्या साईडचं तुम्ही एकदम परफेक्ट पाहू शकता. आणि कॅबिन लॅम्प देखील तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळून जातो. सो ओव्हरऑल जर तुम्ही फील पाहिला ना गाडी चालवताना, तर थोडंसं स्पेशियस कॅबिन तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं, जे की ज्यावेळी तुम्ही गाडी चालवताय त्यानुसार तुम्ही एकदम परफेक्टली जे आहे ते एक पीस ऑफ माइंड ही गाडी चालू शकता. त्यानंतर मित्रांनो, कुठल्याही EV व्हेकलबद्दल आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच वाटतं त्या गाडीमध्ये फीचर्स हे चांगले असायला पाहिजे. सो ह्या गाडीमध्ये तुम्हाला फ्लीट एज टेलिमॅट्रिक्स जे फीचर्स हे देखील देण्यात आलेले आहे. सो एक ॲप आहे ज्याच्यातून तुम्ही तुमची गाडी लोकेशन कुठे आहे, गाडीमध्ये चार्जिंग किती आहे, त्यानंतर गाडीची बॅटरी हेल्थ वगैरे कशी आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती नक्कीच घेऊ शकता. सो माझ्या मते टाटा एस जशी EVमध्ये आधी लॉन्च करण्यात आलेली होती, त्यानंतर आता एस EV 1000 म्हणजेच 1000 जी लॉन्च करण्यात आलेली आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅकेज देखील नक्कीच चांगलं मिळून जातो, पेलोड चांगला मिळून जातो, 1 टनचा पेलोड या गाडीमध्ये मिळून जातो. आणि जसं तुमचं युजेस असेल त्यानुसार तुम्ही जी बॉडी ती देखील बिल्टअप करू शकता. आता ही जी बॉडी आहे ना, याच्या टाटा मोटरच्या शोरूमला तुम्ही ज्यावेळेस व्हिजिट करणार त्यावेळेस ते तुम्हाला नक्कीच गायडन्स करतील की तुम्ही जसा तुमचा यूज आहे, ज्या कामासाठी तुम्ही ही गाडी घेणार आहात त्यानुसार तुम्ही बॉडी जी आहे ती कशी बांधायला पाहिजे. सो बऱ्यापैकी टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकल जर पाहिलं तर EV सेगमेंटमध्ये सुद्धा कमर्शियल गाड्यांमध्ये बऱ्यापैकी ॲग्रेसिव्हली पुढे येत आहे. बाकी या गाडीच्या संदर्भात तुम्हाला अजून देखील काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. बाकी हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.